नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थ स्तवन, तारक मंत्र, स्वामींचा अतिशय जागृत असा माला मंत्र अशा महाराजांच्या दिव्य स्तोत्रांची माहिती घेतली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराजांच्या श्री स्वामी समर्थ अष्टक याची माहिती घेणार आहोत. महाराजांच्या सेवेत आपण विविध स्तोत्रमंत्रांची उपासना करत असतो. त्याच पद्धतीने हे अष्टकही महाराजांच्या नित्यसेवेमध्ये तुम्ही समाविष्ट करू शकता. महाराजांच्या नित्यसेवेमध्ये तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी या अष्टकाचे पठण करू शकता. हे अष्टक मराठी भाषेतच आहे, त्यामुळे तुम्ही सहजरित्या याचे पठण करू शकता आणि ज्या कोणाला लिहिता वाचता येत नाही त्यांनी हे श्रवण करावे. महाराजांची सेवा वाढवण्यासाठी तुम्ही तुमच्या नित्यसेवेमध्ये सकाळी किंवा संध्याकाळी या अष्टकाचे पाठ करू शकता. तुमची एखादी इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही या अष्टकाचे संकल्पयुक्त अनुष्ठान करू शकता. नित्यसेवा म्हणून सुद्धा या अष्टकाचे पठण केले तरीही चालेल. नित्यसेवेमध्ये जर तुम्हाला तितका वेळ नसेल तर कमीत कमी गुरुवारी तरी या अष्टकाचे पाठ करा. जर तुम्हाला तेही करणं शक्य नसेल तर तुम्ही कमीत कमी येता जाता किंवा कामात असाल त्यावेळेला तुम्ही या अष्टकाचे श्रवण करू शकता. अष्टक म्हणजे आठ श्लोकांनी युक्त असे स्तोत्र असते आणि हे स्तोत्र वाचण्यास तितका वेळही लागत नाही. जसे माता महालक्ष्मींचे अष्टक आहे त्याच पद्धतीने आपल्या स्वामी महाराजांचे हे अष्टक आहे. या अष्टकामध्ये असे सांगण्यात आलेले आहे की स्वामी माऊली, तुम्हीच माझी आई आहात, करता करविता तुम्हीच आहात. या जगाच्या पाठीवर माझा कोणीही बंधू नाही, माझा कोणी सगा सोयरा नाही आणि मी जे काही आहे हे तुमच्यामुळे आहे. तुम्ही माझ्यासारख्या याचकाला भिक्षा द्यावी आणि त्यामुळे समर्था तुझ्याविन प्रार्थू कुणाला असं या अष्टकामध्ये सांगण्यात आलेलं आहे. या अष्टकाचे पठण लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही करू शकते. आता बघूया की श्री स्वामी समर्थ अष्टक काय आहे. श्री स्वामी समर्थ अष्टक. असे पातकी दीन मी स्वामी राया, पदी पातलो सिद्ध वा उद्धराया, नसे अन्य त्राता जगी या दिनाला, समर्था तुझ्या वीन प्रार्थू कुणाला. मला मायना बापन आप्त बंधू, सखा सोयरा सर्व तू दीनबंधू, तुझा मात्र आधार या लेकराला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला. नसे शास्त्रविद्या कलादिक काही, नसे ज्ञान वैराग्य ते सर्वथाही, तुझे लेकरूही अहंता मनाला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला. प्रपंची पुराबद्ध झालो दयाळा, तुझा दास मीही स्मृतीना मनाला, क्षमेची असे याचना त्वत्पदाला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला.
मला काम क्रोधाधिकी नागविले, म्हणून समर्था तुला जागविले. नको दूर लोटू तुझ्या सेवकाला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला. नको अंत पाहू त्वरे धाव घेई, तुझ्या वीण नाही दुजी श्रेष्ठ आई. अनाथासी आधार तुझा दयाळा, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला. कधी गोडवाणी न येई मुखाला, कधी द्रव्य न अर्पिले याचकाला. कधी मूर्ती तुझी न ये लोचनाला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला. मला एवढी घाल भिक्षा समर्था, मुखे नित्य गावी तुझी गुणगाथा. घडो पाद सेवा तुझ्या किंकराला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. या अष्टकातच सांगितलेले आहे की मी गरजू आहे, पापी आहे, मी तुमच्या चरणी शरण आलो आहे, माझा उद्धार करा. या जगात दुसरा कोणी मला तारणारा, माझा रक्षक नाही. त्यामुळे समर्था, तुमच्याशिवाय कोणाची प्रार्थना करू? मला ना आई आहे, ना वडील, ना कोणी आप्तेष्ट बंधू. माझ्यासारख्या गरीब अनाथाला तूच सखा सोयरा आहेस. तुझाच आधार तुझ्या या लेकराला आहे. त्यामुळे समर्था, तुमच्याशिवाय कोणाची प्रार्थना करू? मला कोणतेही शास्त्र माहिती नाही, कोणतीही विद्या अवगत नाही, कोणतेही ज्ञान नाही, मी कोणी विद्वान नाही, पण मी तुझे लेकरू आहे याचा मला अभिमान आहे. त्यामुळे समर्था, तुमच्याशिवाय कोणाची प्रार्थना करू? या जगाच्या संसाराच्या उलाढालीत मी पूर्ण गुंतून गेलो आहे. माझ्या मनाला मी तुमचाच दास आहे याचा विसर पडला आहे. त्यामुळे मी तुमच्या चरणी क्षमायाचना करतो. समर्था, तुमच्याशिवाय मी कोणाची प्रार्थना करू? मला काम, क्रोध इत्यादी षड्रिपूंनी घेरून टाकले आहे. माझे सर्वस्व हरण केले आहे. म्हणून मी समर्था तुम्हाला शरण येऊन तुम्हाला जागे करत आहे. तुमच्या या सेवकाला तुम्ही दूर करू नका. समर्था, तुमच्याशिवाय कोणाची प्रार्थना करू? तुम्ही त्वरित माझ्या मदतीला या, माझा अंत पाहू नका. तुमच्याशिवाय या जगात दुसरी कोणतीही श्रेष्ठ माऊली आई नाही. हे दयाळा, अनाथांचा तूच आधार आहेस. त्यामुळे समर्था, तुझ्याशिवाय मी कोणाची प्रार्थना करू? कधी कोणाशी चांगले बोललो नाही, कोणा गरिबाला मदत केली नाही, तुमची मूर्तीही डोळ्यासमोर आली नाही, पण शेवटी तुमचाच मला आधार आहे. त्यामुळे समर्था, तुझ्याशिवाय मी कोणाची प्रार्थना करू? हे समर्था, माझ्या मुखातून तुझीच गुणगाथा गायली जावी, तुझ्या चरणांची सेवा मला घडावी, मला हीच भिक्षा दे. समर्था, तुझ्याशिवाय कोणाची प्रार्थना करू?
असा सुंदर अर्थ या श्री स्वामी समर्थ अष्टकाचा आहे. त्यामुळे तुम्हाला आता कळलंच असेल की या जगाच्या पाठीवर महाराजांशिवाय आपल्याला दुसरा कोणताही आधार नाही. आपले कर्ता आणि करविता हे महाराजच आहेत. त्यामुळे आयुष्यामध्ये कितीही मोठी संकटे आली तरीही महाराजांचे पाय कधीही सोडू नका, कारण महाराजांचं त्यांच्या भक्तांना अभयवचनच आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यामुळे महाराजांची सेवा जर तुम्हाला वाढवायची असेल तर तुमच्या नित्यसेवेमध्ये या अष्टकाचे पठण करायला सुरुवात करा. या अष्टकाच्या पठणाने आपल्याला मानसिक बळ मिळते. आपला जो काही स्ट्रेस असतो, चिंता, ताणतणाव हा कमी झाल्यामुळे एखाद्या समस्येतून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला मिळतो. स्वामींचे कृपा आशीर्वाद नेहमी आपल्याबरोबर राहतात. महाराजांची जितकी सेवा करू तितकी कमीच आहे, पण आपलं जे काही आयुष्य आहे ते संपूर्ण आयुष्य तुम्ही महाराजांच्या सेवेमध्ये अर्पण करा, महाराजांच्या चरणी रुजू करा. महाराजांना शरण आलेल्या सगळ्या भक्तांचा महाराज स्वतः योगक्षेम चालवतात, त्यामुळे तुम्हाला कसलीही चिंता करण्याची गरज पडणार नाही. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांबरोबर शेअर करा, म्हणजे आपल्याला स्वामी सेवेचा प्रचार आणि प्रसार करता येईल. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.